सुद्धा गेल्या अठरा एकोणीस या वर्षामध्ये आपण बरेचशा लोकप्रतिनिधींनी, त्याच्यामध्ये मी स्वतः सभागृहात ही मांडणी केली आणि त्यावेळेला सभागृहाने सुद्धा अठरा ते एकोणीसमध्ये हा एक प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवलेला आहे. तेव्हापासून त्यांचा पाठपुरावा आहे. माझ्या तरी माहितीनुसार दोन हजार एकवीसला सुद्धा हा एक प्रस्ताव हा एक केंद्र शासनाला पाठवलेला आहे. आणि आज सर्वांना एक आनंदाची बाब म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सन्माननीय मोदी साहेब, आपला भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सरकारनं तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला ही घोषणा केली की आपल्याला दोन हजार सत्तावीसपासून जात निहाय जनगणना हा करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्व गडचिरोलीच्या वतीनं, आपल्या सर्व आरमोरी विधानसभा क्षेत्राच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं सन्माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सरकारनं हा चांगला निर्णय केल्याबद्दल मी त्यांचं खरंच मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी ओबीसी समाज संघटनेनं जे माझा एक या ठिकाणी एक शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला, खरंच एक आपला सत्काराच्या संदर्भात आपणच या सत्काराचं मानकरी आहात, कारण आपल्याच मार्गदर्शनामुळे मला विधानसभेमध्ये, मंत्रालयामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचण वाचतं त्या त्या ठिकाणी मला जाता आलं. म्हणून खरं या सत्काराचं मानकरी आपण संघटनेचं आणि ओबीसी माझे ज्येष्ठ आहेत, खरं त्यांचं श्रेय आहे, परंतु आपण या ठिकाणी हा सत्कार करण्यात आला. खरं सत्कार मी धन्यवाद देतो आयोजक मंडळींचा या ठिकाणी मी धन्यवाद देतो की सर्व एक चांगलं हा एक अभिनंदनास्पद हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला, त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय ओबीसी.
त्यांना व्यवस्थित भाव मिळणार नाही तोपर्यंत त्याची प्रगती होणार नाही. आणि म्हणून सरकारचं धोरण देखील हे कुठंतरी शेतकऱ्यांच्या बाजूनं, शेतकऱ्यांच्या प्रगतीच्या दिशेनं विचार करणारं असलं पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते. शेतकऱ्यांना मी जवळपास पंधरा ते वीस वर्षाच्या अगोदर घरची शेती करत होतो. त्यावेळी जे श्री जय श्रीराम धानाला जो भाव मिळत होता तोच भाव आजही दिसतो आपल्याला.
आणि खर्च मात्र मोठ्या पटीनं वाढलं, कशी प्रगती होईल? आणि म्हणून आज बोनस आपल्याला मिळतो आहे, तो बोनस देखील आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत उशिरापर्यंत पोहोचत आहे. कर्जमाफी असेल, अनेक विषय आहेत. सगळ्यात मोठी या क्षेत्रातील समस्या म्हणून सांगतो, वीज समस्या आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी विद्युत पुरवठा ज्यांनी चार चार पाच पाच वर्षापासून डिमांड भरलं, हा मुद्दा माननीय मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या समोर देखील मी मांडला की साहेब, गडचिरोली जिल्हा म्हणून एक स्पेशल थोडंसं प्रोव्हिजन करा आणि या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी डिमांड भरलेल्या आहे चार ते पाच वर्षाच्या अगोदर, त्या शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा द्या. बरं, जे आता ते पैसे डिमांडचे वापस करत आहेत त्यामधून देखील जी एस टी काटून पैसे देत आहेत. अशा प्रकारची शेतकऱ्यांची जर अडवणूक फसवणूक होत असेल तर कसं होईल? ही देखील एक मोठी समस्या आहे, विद्युत समस्या. ती समस्या.
ओबीसी समाज संघटना तालुका देसाईगंज यांच्या वतीने आज जो ओबीसी मेळावा तथा अभिनंदन सोहळा जो आयोजित केलेला आहे, यामागचं कारण काय असावं? खरं म्हणजे आपल्याला माहीत आहे की भारत देशामध्ये ओबीसी हा प्रवर्ग फार संख्येने आहे आणि म्हणून या प्रवर्गाची समस्या ही फार मोठी होती. सातत्याने मोर्चे, आंदोलन.
कायद्यामुळे धड आमच्या आदिवासी बांधवांना देखील न्याय मिळालेला नाही, ओबीसीला देखील न्याय मिळत नाही आहे. म्हणून उपस्थित सर्व मान्यवर मंडळीला माझी विनंती आहे की पेसा कायदा हा केंद्र सरकारने लागू केलेला आहे, म्हणून केंद्र सरकारपुढे आपण या म्हणजे जिल्ह्यातील पेसा कायद्याच्या संबंधानं परिस्थिती मांडावी. काही गावं असे आहेत आज.
आजच्या जे ओबीसी संघटना देसाईगंजतर्फे जे कार्यक्रम हटवार मंगल कार्यालय इथं ठेवण्यात होता त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या सर.
आज तालुका देसाईगंज ओबीसी संघटनेच्या वतीनं जे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जो भारत सरकारचा निर्णय झाला आहे की जातीगत जनगणना करण्यात यावी, या संबंधानं तालुका संघटनेच्या वतीनं अभिनंदन सोहळा व ओबीसी समाज बांधवांचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. खरं म्हणजे ही मागणी मागील अनेक दिवसापासून अनेक संघटनेच्या आणि राजकीय नेत्यांनी लावून धरलेली होती आणि त्याच मागणीचा विचार करून सरकारनं, भारत सरकारनं तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जातीगत जनगणना करण्याच्या संबंधानं वक्तव्य केलेलं आहे आणि म्हणून हा एक आनंदाचा क्षण आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु यासाठी खऱ्या अर्थानं जे आजपर्यंत ज्या ज्या विविध पक्षाच्या नेत्यांनी या विरोधामध्ये एक भूमिका घेतलेली होती, देशाच्या संसदेमध्ये लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी असतील किंवा आपल्या Maharashtra तील ज्यावेळी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून दोन हजार एकोणीसला नानाभाऊ पटोले साहेब असतील, यांनी जी भूमिका घेतली होती की जर भारत सरकार जातीगत जनगणना करणार नसेल तर आम्ही Maharashtra मध्ये ही जनगणना करू, अशा प्रकारची विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी तसेच संघटनांच्या वतीनं संघर्ष करण्यात आलं, आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनाची दखल म्हणून भारत सरकारनं ही भूमिका घेतलेली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु हे जे संघर्ष आहे ते मोठा आहे.
समाजामध्ये जे आरक्षणची जी भूमिका आहे, आरक्षणची वाढ झाली पाहिजे असे वक्तव्य अनेक राजनीतिक लोक करतात, त्याबद्दल आपलं आणि काँग्रेस पक्षाच्या काय म्हणजे स्टँड राहणार आहे समोर?
ॲक्च्युअली पन्नास टक्केचे जे काही लिमिट टाकलेली आहे आरक्षणाची, ही कुठंतरी हटली पाहिजे आणि ज्या ज्या पद्धतीने हे सर्वे होणार, आर जनगणनेचं सर्वे होईल, त्यामध्ये ओबीसी समाज संघ ओबीसी समाजाची जितकी संख्या असेल किंवा एस सी समाजाची असेल, एस टी समाजाची असेल, त्या प्रमाणामध्ये ते आरक्षण मिळालं पाहिजे. पन्नास टक्क्याची मर्यादा घातल्यानं सर्व समाज घटकांना न्याय देता येऊ शकणार नाही आणि म्हणून ती पन्नास टक्केची जे सर्वोच्च न्यायालयानं अट टाकून ठेवलेली आहे ती अट कुठंतरी हटली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, तेव्हाच ह्या गोष्टी शक्य आहेत आणि सर्व समाजाला न्याय देता येईल. तेव्हा तोपर्यंत आपल्याला हे सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी अडचण आहे. ज्या पद्धतीनं घोषणा केलेली आहे त्या पद्धतीनं एक व्यवस्थित सर्व ओबीसी बांधवांची असेल, एस सी एस टी या सर्व समाज बांधवांची व्यवस्थित जनगणना करून त्यानुसार जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या पद्धतीनं भविष्यातील एक समाजासाठी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारच्या वतीनं प्रयत्न झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.